नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपल्या प्राणांची बाजी लावून सीमेवर आपले रक्षण करणाऱ्या शूर जवानांना कारगिल विजय दिनानिमित्त Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. आजच्या या भागात आपण कारगिल विजय दिन याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारत देश हा शूरवीरांची भूमी. या मातीत जन्माला आलेल्या भूमिपुत्रांनी प्राचीन काळापासूनच परकीय आक्रमणांचा परतावा देत भारत मातेच्या सन्मानासाठी शस्त्र उगारले आहेत. अशाच एका ऐतिहासिक युद्धाचा साक्षीदार ठरलेला कारगिल युद्ध हा भारतीय सैनिकी पराक्रमाचा जाज्वल्य अध्याय आहे. प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि प्रेरणादायी दिवस म्हणजे 26 जुलै, कारगिल विजय दिवस. 1999 सालच्या मे जुलै महिन्यात कारगिलच्या दुर्गम पर्वतरांगांमध्ये भारत आणि पाकिस्तान दरम्यान एक भीषण युद्ध झाले, ज्याला ऑपरेशन विजय असे नाव देण्यात आले. या युद्धाचे मूळ कारण होते पाकिस्तानाने केलेली घुसखोरी. 1998 मध्ये दोन्ही देशांनी अणुचाचण्या केल्यानंतर संबंध सुधारण्यासाठी लोहार घोषणा करण्यात आली. मात्र या घोषणेमागे पाकिस्तानची कपटनीती होती. पाकिस्तानी लष्कराने दहशतवाद्यांच्या वेशात नियंत्रण रेषा म्हणजेच LOC ओलांडून कारगिल, द्रास, बटालिक आणि मश्कोह सेक्टरमधील भारतीय चौकांवर कब्जा केला. त्यांचा मुख्य उद्देश सियाचीन ग्लेशियरला भारतापासून वेगळे करणे, श्रीनगर लेह महामार्ग बंद पाडून भारताचा लडाखशी संपर्क तोडणे आणि काश्मीर प्रश्नाचे आंतरराष्ट्रीयकरण करणे हा होता. भारताला अनपेक्षितपणे मिळालेल्या या आक्रमणाला प्रत्युत्तर देणे आवश्यक होते. या युद्धात भारतीय लष्कराने अदम्य साहस आणि शौर्याचे प्रदर्शन केले. अनेक जवानांनी आपल्या प्राणांची बाजी लावून देशाचे नाव उंचवले. कॅप्टन विक्रम बत्रा यांनी ये दिल मांगे मोर हे घोषवाक्य देऊन त्यांनी तोलोलिंग आणि पॉइंट 5140 जिंकण्यात महत्वाची भूमिका बजावली. पॉइंट 4875 वर शत्रूशी लढताना ते शहीद झाले, पण त्यांच्या शौर्यामुळे भारताला विजय मिळाला. त्यांना मरणोत्तर परमवीर चक्र प्रदान करण्यात आले. ग्रेनेडियर योगेंद्र सिंग यादव यांनी टायगर हिलच्या मोहिमेत अतुलनीय शौर्य दाखवले. त्यांना अनेक गोळ्या लागूनही ते शत्रूंशी लढत राहिले आणि या शूर कामगिरीबद्दल त्यांना परमवीर चक्र देण्यात आले. रायफलमॅन संजय कुमार यांनी मुश्कोह खोऱ्यातील एका चौकीवर हल्ला करताना शत्रूच्या गोळीबारात जखमी होऊनही शौर्याने शत्रूंना कंठस्नान घातले. त्यांनाही परमवीर चक्राने सन्मानित करण्यात आले. लेफ्टनंट मनोज कुमार पांडे यांनी बटालिक सेक्टरमध्ये अनेक मोहिमांमध्ये नेतृत्व केले आणि शत्रूंना पराभूत केले.
खालुबार टेकडीवर शत्रूंना रोखताना ते शहीद झाले. त्यांनाही मरणोत्तर परमवीर चक्र मिळाले. अशा अनेक शूर जवानांच्या बलिदानामुळे भारत हे विजय मिळू शकला. या युद्धात 527हून अधिक भारतीय जवान शहीद झाले, तर 1300हून अधिक जखमी झाले. भारताने या युद्धात अत्यंत प्रभावी रणनीती अवलंबली. उंच पर्वतांवरून पाकिस्तानी घुसखोरांना हुसकावून लावणे हे मोठे आव्हान होते. भारतीय लष्कराने ऑपरेशन विजय सुरू केले. भारतीय वायुसेनेने ऑपरेशन सफेद सागर अंतर्गत MiG-21, MiG-27 आणि मिराज 2000 या लढाऊ विमानांचा वापर करून शत्रूच्या ठिकाणांवर बॉम्ब हल्ला केला. उंच ठिकाणांवरून शत्रूंना हुसकवण्यासाठी हे हवाई हल्ले अत्यंत महत्त्वाचे ठरले. बोफोर्स तोफांचा प्रभावी वापर हे या युद्धाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य होते. या तोफांनी शत्रूच्या चौक्यांवर अचूक मारा करून त्यांना मोठी हानी पोचवली, ज्यामुळे पायदळाला पुढे जाणे सोपे झाले. भारतीय जवानांनी अत्यंत दुर्गम आणि थंड वातावरणात ऑक्सिजनच्या कमतरतेतही शत्रूंना समोरून धैर्याने सामोरे जात एक एक चौकी परत मिळवली. भारतीय सैन्याला पर्वतीय युद्धात विशेष प्रशिक्षण असल्याने त्याचा फायदा झाला. त्यांनी शत्रूंना अनपेक्षित ठिकाणांहून वेढा घालून गोंधळात पाडले. या रणनीतीमुळे आणि शस्त्रांच्या प्रभावी वापरामुळे भारतीय सैन्याने पाकिस्तानी घुसखोरांना पूर्णपणे हाकलून लावले. अंदाजे 3000हून अधिक पाकिस्तानी सैनिक आणि दहशतवादी मारले गेले किंवा जखमी झाले. कोणत्याही युद्धात राजकीय प्रशासनाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. कारगिल युद्धाच्या वेळी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच NDA सरकार सत्तेत होते. वाजपेयी सरकारने या संकटाचा सामना करण्यासाठी अत्यंत कणखर भूमिका घेतली. आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानची घुसखोरी उघड केली आणि भारताची बाजू प्रभावीपणे मांडली. भारताने नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत प्रवेश न करण्याचा निर्णय घेऊन संयम दाखवला. पण त्याचवेळी पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढला. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्रीयाध्यक्ष बिल क्लिंटन यांनी नवाज शरीफ यांना नियंत्रण रेषा ओलांडलेल्या सर्व सैनिकांना मागे हटवण्यास भाग पाडले. या युद्धाचा निष्कर्ष भारतासाठी ऐतिहासिक विजय होता. भारताने आपली सर्व गमावलेली क्षेत्रे परत मिळवली. या विजयामुळे भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा अधिक मजबूत झाली, तर पाकिस्तानची नाचक्की झाली. यामुळे पाकिस्तानच्या लष्करी नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि काही महिन्यातच परवेझ मुशर्रफ यांनी नवाज शरीफ यांचे सरकार उलथवून टाकले. या युद्धाने हे सिद्ध केले की भारत आपल्या सार्वभौमत्वाचे आणि एकात्मताचे रक्षण करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. शहीद झालेल्या जवानांनी आपल्या प्राणांची बलिदान देऊन देशाला सुरक्षित ठेवले. त्यांची आठवण आणि त्यांच्या शौर्याची गाथा भावी पिढ्यांना नेहमीच प्रेरणा देत राहील. हा दिवस आपल्याला स्मरण करून देतो की स्वातंत्र्य आणि शांतता ही सहज मिळत नाही. त्यासाठी निरंतर त्याग आणि सतर्कता आवश्यक आहे.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.